Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस मौनी अमावस्या, मौन व्रत ठेवण्याचे महत्त्व व त्याचे नियम काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
पौष अमावस्या ह्या दिवशी स्नान दानच्या व्यतिरिक्त मौन व्रत ठेवण्याचे विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्या ह्या दिवशी पूजा-पाठ, जप तप साधना करण्याच्या बरोबर मौन ठेवावे. यावर्षी नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस शुक्रवार या दिवशी मौनी अमावस्या आहे. हिंदू पंचांगानुसार मौनी अमावस्या आरंभ नऊ फेब्रुवारी सकाळी आठ वाजून दोन मिनिटे, समाप्ती दहा फेब्रुवारी सकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटे. हिंदू धर्मामध्ये अमावास्याचे विशेष महत्त्व आहे. पौष मास कृष्ण पक्षामधील येणारी अमावास्या मौनी अमावस्या म्हणून संबोधली जाते. असे म्हणतात की ह्या दिवशी मनुष्याने मौन ठेवून गंगा, यमुना किंवा कोणत्यासुद्धा पवित्र नदीमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. मुनी ह्या शब्दापासूनच मौनी ह्या शब्दाचा उत्पत्ती झाली. असे सुद्धा म्हणतात की मौनी अमावस्या ह्या दिवशी मौन ठेवून व्रत केल्यास मुनिपदाची प्राप्ती होते. पौराणिक मान्यता अनुसार ह्या दिवशी सृष्टीचे संचालक मनु यांचा जन्म झाला होता, म्हणूनच ह्या दिवसाला मौनी अमावस्या असे म्हणतात. मौनी अमावास्याचे महत्त्व. शास्त्रानुसार मौनी अमावस्या ह्या दिवशी प्रयागराजच्या संगमावरती स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी देव पितर यांचा संगम होतो. असे म्हणतात की या महिन्यामध्ये देवतागण प्रयागराज येथे येऊन अदृश्य रूपामध्ये संगमावरती स्नान करतात. ह्या दिवशी जप तप स्नान दान केल्यास कितीतरी पट पुण्य मिळते. मौनी अमावस्या ह्या दिवशी मौन का ठेवतात? मौनी अमावस्या ह्या दिवशी प्रयागराजमधील संगमावरती स्नान केल्यास मोक्षप्राप्ती मिळते व अमृतासमान फळ मिळते. ह्या दिवशी मौन ठेवण्याचे महत्त्व आहे. जर आपल्याला मौन ठेवणे शक्य नसेल तर तोंडातून अपशब्द काढू नये, जेणेकरून आपण दुसऱ्याचे मन दुखावले जाणार नाही याची काळजी घ्यावी. कारण की असे म्हणतात या दिवशी आपल्या मनाची स्थिती कमजोर असते, म्हणूनच या दिवशी मौन ठेवायचे असते. भगवान विष्णू व भगवान शिव यांची पूजा अर्चा ह्या दिवशी करतात.
मौनी अमावस्या व्रताचे नियम. मौनी अमावस्या ह्या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदी, कुंड किंवा सरोवरमध्ये स्नान केले पाहिजे. जर तसे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल घालून स्नान करावे. मग सूर्यदेवाला अर्घ्य द्या. मग व्रत संकल्प करून मौन ठेवायचा प्रयत्न करावा. या दिवशी भुकेल्या व्यक्तीला जेवण दिल्यास पुण्य मिळते. अमावस्येच्या दिवशी अन्न, वस्त्र, तीळ, आवळा, कंबळ, पलंग, तूप व गाईला चारा दिला तर पुण्य मिळते. तसेच अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण दिले तर त्यांना मोक्ष मिळतो. या दिवशी आपले मन, वाणी शुद्ध ठेवावी. अपशब्द वापरू नये. तसेच अशुभ विचारसुद्धा मनामध्ये आणू नयेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.